हा, वनमंत्री साहेब बोलतायत ना?
हो, बोला.
हा, सु- सुधीर भाऊ, अ, आपलं हे वन वनरक्षकची जी भरती आहे ना, याच्यावर थोडीशी स्थगिती आहे बा. पेसाच्या पेसाचा थोडासा प्रॉब्लेम आहे.
नाही, म्हणून मी आज काही विद्यार्थ्यांना एक सूचना केली.
बरं बरं
काय आहे की आता तुम्हाला पुढची कोणतीच एक्झाम घेता येणार नाही, मेरिटची यादीही लावता येणार नाही, अशा कोर्टाने दिलेले आदेश आहे.
बरं बरं. अच्छा अच्छा.
बाकी ज्या पदावर होतं आणि फक्त वनरक्षकच नाही, अशी बारा तेरा पदांवर केलं आहे त्यांनी.
हां हां. हां, सत सतरा संवर्ग आहेत सर.
हा, तर आता फक्त प्रश्न असा आहे की हायकोर्टाचा आता निकाल लागल्यावर आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून मी काही विद्यार्थ्यांना असं सुचवलं की तुम्ही कोर्टात जा.
नाही सर. हां हां.
मग मला एक विद्यार्थी म्हणे आम्ही जाऊ पण आमच्याकडे पैसे नाही. म्हणजे पैसे दे तुम्ही.
हा सर, मी अ, ती जे मी तुमची रेकॉर्डिंग ऐकली बघा युट्यूबवर.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, या याच ब- संदर्भात. पण आपली केस जी आहे ना सर, सुप्रीम कोर्टामध्ये आहे पेसाच्या पेसाच्या स- संदर्भात. कारण आपल्याला हायकोर्ट हायकोर्टाने काय सांगितलं होतं मान
हो हो. तर तुम्ही तुम्ही सुद्धा तिथं जाऊ शकाल असं माझं मत आहे.
हा सर, पण अ, एक थोडंसं तुम्हाला थोडंसं लक्षात आणून द्यायचं होतं सर, की आपल्याला जो सामान्य प्रशासन विभागाने जे तेरा दहा दोन हजार तेवीसला जे परिपत्रक काढलं की त्यामध्ये सांगितलं की बाबा पेसाची फक्त भरती स्थगित आहे.
आता
म्हणजे तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, चंद्रपूरला वनरक्षकच्या एक पेसाची जाहिरात वेगळी आहे आणि सामान्य वनरक्षक ज्याला महाराष्ट्रातील सगळे मुलं भरू शकतात ती वेगळी आहे आणि स्थानिकांसाठी वेगळी जाहिरात आहे. तसंच गडचिरोली स्थानिकसाठी वेगळी जाहिरात आहे आणि ओव्हरऑल महाराष्ट्रातले जे भरू शकतात त्यांची वेगळी जाहिरात आहे. तर आपण आणि त्यांनी सांगितलं की बा आपल्याला पुढील जर कारवाई करायची असेल तेरा दहा दोन हजार तेवीसच्या परिपत्रकाने तर आमचा अभिप्राय घ्या म्हणून काही कारवाई. आणि कशा स्थगिती कशासाठी दिली सर, की फक्त नियुक्ती नियुक्ती देऊ नका, म्हणजे भरती प्रक्रिया घेता येते ना आता आपल्याला. अ,
आजच माझी मीटिंग झाली, तुम्ही जसं सांगताय तसं नाही म्हणाले ते. मी त्यांना असं सांगितलं की तुम्ही टेस्ट घेऊन टाका आणि मेरिट लिस्ट, पण ते म्हणतात की आता जी रिटर्न झाली त्याचीच मेरिट लिस्ट लावू नये असं सांगितलं आहे.
अच्छा अच्छा. हा हा हा.
माझा विषय कुठे येते?
अच्छा अच्छा अच्छा, बर.
हा, म्हणून अडचण आहे.
अच्छा अच्छा. आता
नाही तर मग आपण मेरिट लिस्ट लावून ते इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू काय ते सर्व फिजिकल टेस्ट वगैरे सर्व घेऊन यादी लावून टाकली असती, किंवा यादी लावली नसती पण ते ठेवली असती.
हम्म, बरोबर. अच्छा अच्छा अच्छा, बरोबर आहे सर.
त्यामुळे घेणं घेता येणार नाही. फक्त तुम्हाला जसं मी सांगितलं, मी वकिलाचे पैसे मी देतो, पण विद्यार्थी म्हणून तुम्ही केलं पाहिजे.
हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
हा,
यावर यावर अ, थोडंसं त्रास झाला होता मुलांना, म्हणूनच तुम्हाला मी पण कॉल केला sir.
Okay.
Okay, thank you sir, thank you.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता एक ऑडिओ ऐकलाच असाल. ज्या विद्यार्थ्याने पण हा कॉल रेकॉर्डिंग केला आहे त्या विद्यार्थ्याला सलाम करतो, कारण अनेक विद्यार्थी जे आहेत वनरक्षक भरतीचे ते विद्यार्थी वाट पाहत आहेत आणि अक्षरशः वैतागलेले आहेत रनिंग करून करून, फिजिकल येईल फिजिकल येईल. परंतु जे आपले वनमंत्री आहेत मुनगंटीवार, त्यांनी काय बोललेलं आहे सगळं तुम्ही नीटच ऐकलं असाल. त्या पद्धतीनं तुम्ही जर रनिंग करत नसाल आणि किंवा फिजिकलची तयारी करत नसाल तर मुलांना आणि मुलींनी शंभर टक्के तुम्ही प्रयत्न करायला चालू करा. मुनगंटीवारांनी पण बोललेले आहे, तुम्ही आता ऐकलंच असाल. ज्या पण विद्यार्थ्यांनी हा कॉल रेकॉर्डिंग केला आहे त्या विद्यार्थ्यांना चांगली गोष्ट केलेली आहे, कारण की असंख्य विद्यार्थी वैतागलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांनी हा कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर तुम्ही भरतीच्या तयारीला तर लागालच, परंतु मनात एक जिद्द राहील की आपण तयारी करून येणाऱ्या फिजिकलसाठी चांगल्या पद्धतीनं रनिंग करू आणि भरतीसाठी पात्र हो झालेले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी वनरक्षक म्हणून पोस्टिंग मिळावी ह्यासाठी हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. आणि व्हिडिओ बनवत असताना खूप विचार करून व्हिडिओ बनवत असतो आम्ही, त्यामुळं माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहत असाल शेवटपर्यंत तर सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.